नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. अंगावर शहारी आणणाऱ्या रोमांचकारी इतिहासाची साक्षी असणाऱ्या पावनभूमीवर आज आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी जो रणसंग्राम घडला त्यामुळे या ठिकाणानं आपलं नाव इतिहासाच्या पानावर कोरलं. जेव्हा सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिलेला असतो, त्याच्या वेढ्यातून मुक्त होऊन छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाच्या दिशेने जात असतात. ही बातमी जेव्हा सिद्धी जोहरला समजते तेव्हा तो आपले सैनिक, बलाढ्य सैनिक महाराजांच्या मागे लावतो. तेरा जुलै सोळाशे साठ रोजी राज आपल्या मावळ्यासोबत पांढरेपाणी या गावाजवळ पोचतात. तेव्हा बाजीप्रभू देशपांडे म्हणतात, राज थोड्या वेळातच सिद्धीचे सैनिक आपल्याजवळ पोहोचेल, त्यामुळे तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाच्या दिशेने निघा आणि मी बाकीचे सैनिक घेऊन घोडखिंडीमध्ये जातो आणि सिद्धीच्या सैनिकांशी लढा देतो. पण राज आपल्या शूरवीर मराठा मावळ्याला मृत्यूच्या दारात सोडून जायला तयार नसतात. पण शेवटी बाजींच्या जिद्दीपुढे राज तयार होतात आणि थोडे सैनिक घेऊन विशाळगडाच्या दिशेने जातात आणि बाकीच्या सैनिकांसोबत बाजीप्रभू देशपांडे या ठिकाणी येतात, या घोडखिंडीमध्ये येतात आणि सिद्धीच्या सैनिकांशी लढा देतात. सिद्धीचे सैनिक जेव्हा या घोडखिंडीमध्ये पोहोचते तेव्हा त्यांच्यासोबत उभा असतो वाघासारखं काळीज घेऊन, हातामध्ये दोन तलवारी घेऊन शूरवीर मराठा मावळा बाजीप्रभू देशपांडे. बाजी आपल्या शूर मराठा मावळ्यांसोबत सिद्धी जोहरच्या सैनिकावर हमला करतात आणि त्यांना सपासप कापू लागतात. सिद्धीचं सैनिक घाबरतं आणि मागं सरकतं. त्यांच्यासमोर कोणताही मार्ग उरलेला नसतो, त्यामुळे ते बंदूक घेऊन येतात आणि बाजीवर बंदुकीची गोळी झाडतात. गोळी छातीतून आरपार होते तरी सुद्धा बाजी खाली पडत नाही. आपल्या तलवारींचा मार दुश्मनावरती चालूच ठेवतात. दुश्मन घाबरून विचार करू लागतं की काय करायचं, या माणसाला कसा हरवायचा. पण जेव्हा विशाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज पोहोचतात आणि तोफेंचा आवाज येतो तेव्हा बाजी या घोडखिंडीमध्ये आपले प्राण सोडतात. अशा या पावन आणि रोमांचकारी ठिकाणी जेव्हा आपल्या शूरवीर मराठा मावळ्यांचे रक्त वाहते तेव्हा आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज या घोडखिंडीचे नाव बदलून पावनखिंड असे ठेवतात. या पावन ठिकाणी आज आम्ही आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्या वीर मराठा मावळ्यांचं रक्त सांडलेलं आहे. त्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये सुरक्षित आणि मोकळा श्वास घेत आहे. या ठिकाणी आल्यानंतर अंगावर काटा येतो.
सोळाशे साठ दिवशी जोरदार पाऊस पडत होता आणि या घोडखिंडीमध्ये दोन्ही साईडला दगडांच्या दरडी आहेत आणि मोठमोठे दगड, पाणी, चिखल असा बिकट प्रसंग त्या ठिकाणी होता. तरी सुद्धा आपले शूरवीर मराठे मावळे या ठिकाणी लढले आणि सिद्दीच्या सैनिकांना थांबवून छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडावर पोहोचवले. अशा या पावनभूमीत आज आम्ही आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे या घोडखिंडीमध्ये कसं आणि काय काय घडलं आणि ही घोडखिंड कशी आहे. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम या ध्वजस्तंभचे दर्शन घेऊया. या घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे यांनी आपल्या मराठा मावळ्यांसोबत कशी लढाई लढली हे आता आपण खाली जाऊन बघायचे आहे. सर्वप्रथम या ठिकाणी येऊन आपण या ध्वजस्तंभचे दर्शन घेऊया. नरवीर श्री बाजीप्रभू देशपांडे की जय. आता मी या शिड्या उतरत खाली जाणार आहे आणि खाली जाऊन पावनखिंडमध्ये प्रवेश करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे पावनखिंड किती अवघड आणि रोमांचकारी आहे. पूर्वी इथून खाली उतरण्यासाठी लहान पायवाट होती, पण त्या पायवाटेतून पर्यटक खाली उतरत असताना पडायचे, घसरायचे, कारण या सह्याद्रीमधून चालताना खूप संकटांचा सामना करावा लागतो. नंतर पर्यटकांच्या सुविधासाठी या शिड्या बनवल्या, त्यामुळे आता पर्यटक पावनखिंडपर्यंत सुरक्षित पोहोचतात आणि पावनखिंड बघून त्याचा इतिहास अनुभवतात. आता आपण राहिलेल्या बाकी शिड्या आहेत त्या उतरूया आणि खाली जाऊन पावनखिंडमध्ये प्रवेश करूया. मित्रांनो, आम्ही पावनखिंडमध्ये पोहोचलेलो आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, समोर तुम्हाला हा स्तंभ दिसत असेल, याच ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे यांनी प्राण सोडले आणि त्यांच्या स्मरणार्थ, शूरवीर मराठा मावळ्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी हे सर्व काही बनवलेलं आहे. आता आपण पावनखिंडमध्ये प्रवेश करूया. बघा मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल. आता नोव्हेंबर महिना चालू आहे तरी देखील या ठिकाणी भरपूर पाणी आहे. मग विचार करा, तेरा जुलै सोळाशे साठ ची रात्र आणि जोरदार पाऊस पडत होता.
आणि या घोडखिंडीमध्ये, पावनखिंडमध्ये भरपूर पाणी, चिखल, दगड आणि अवघड अशी वाट होती. आपल्याला आता या पायऱ्यावरून खाली जायचं आहे आणि या पावनखिंडमध्ये प्रवेश करायचा आहे. खाली उतरण्यासाठी आता पायऱ्या पण आहेत. पूर्वी खाली उतरणं खूप अवघड होतं. बघा मित्रांनो, त्या घोडखिंडीमध्ये पडणार हे पाणी. तुम्ही विचार करू शकता, आता आपल्याला या पायऱ्यावरून उतरायला देखील भीती वाटते. मग त्यावेळी इतिहासामध्ये जे घडलं ते सर्व ऐकल्यानंतर आणि वाचल्यानंतर अंगावर काटा येतो. बघा ही पावनखिंड कशी आहे तुम्ही बघू शकता. समोर चिंचोळी वाट, दोन्ही साईडला दगडांच्या दरडी आणि या चिंचोळी वाटेमध्ये असणारे मोठमोठे दगड, हे सर्व काही बघितल्यानंतर अंगावर तुमच्या काटा येईल. आणि जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी याल तेव्हा तुम्हाला वेगळाच अनुभव अनुभवायला मिळेल. बघू शकता तुम्ही त्या पावनखिंडमध्ये ही वाट कशी आहे. या ठिकाणी पाणी भरपूर पडते. बघा मित्रांनो, इथून पावनखिंडला सुरुवात होते आणि ही पावनखिंड अशीच खालीपर्यंत जाते. बघू शकता तुम्ही किती अवघड ही वाट आहे. आता आपण त्या वाट्याने पुढे जाऊन बघायचे आहे पुढेपर्यंत ही पावनखिंड कशी आहे. मित्रांनो, मी आणि सिद्धेश आता पावनखिंडमध्ये उतरलेलो आहे आणि या पावनखिंडमध्ये उतरल्यानंतर अंगावर काटा आला, कारण दोन्ही साईडला उंच दगडांच्या दरडी आणि या दरडीच्या मधून जाणारी ही चिंचोळी वाट आणि या वाटेमध्ये असणारे मोठमोठे दगड. त्या दगडावर जेव्हा आपण पाय ठेवतो तेव्हा पाय सटकतो, कारण या दगडावरती शेवाळे आहे. मग विचार करा, त्यावेळी जी लढाई झाली ती लढाई या घोडखिंडीमध्ये कशी लढली असेल. एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये आपल्या मावळ्यांनी आपल्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी या ठिकाणी लढाई लढली. त्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये सुरक्षित आहोत. अशा या पावन वीरांच्या रक्ताने पावन झालेली पावनखिंड आता आपण पुढे जाऊन बघूया आणि पुढे कुठेपर्यंत गेलेले आहे हे देखील बघूया. बघा मित्रांनो, आम्ही आता या पाण्यामधून पुढे निघालेलो आहे आणि या दगडामधून चालताना खूप अवघड जात आहे, कारण पाय एकदम घसरत आहेत, पायांना कुठेही ग्रीप मिळत नाही.
बघा, आपल्याला मोकळं हात बी चालता येईना झालंय. मग आपल्या मावळ्यांनी अशा या अवघड वाटेमध्ये, या भयानक खिंडीमध्ये लढाई कशी लढली असेल विचार करा मित्रांनो. आपण आता सुरक्षित आहोत ते कुणामुळे ते आता तुम्हाला लक्षात आलं असेल. बघितलं, या ठिकाणी खाली उतरणं बी खूप अवघड आहे. की असणारे मोठमोठे दगड आणि ह्या दगडावरून आता आपल्याला खाली जायचं आहे. खाली उतरणं म्हणजे एकदम ॲडव्हेंचर सारखं आहे. बघा मित्रांनो, हे दगड बघा किती मोठमोठे दगड आहेत आणि हे पूर्णपणे काळे किट आहे, काळे पाषाण. बघा ही घोडखिंड, ही पावनखिंड कशी आहे बघा. आणि खाली उतरण्यासाठी आपल्याला कुठून जावं लागतं बघा, एकदम अडचण आहे, तरी देखील पुढे जावं लागणारच आहे, कारण तुम्हाला ही पावनखिंड मला दाखवायची आहे. बघा मित्रांनो, कुठून पण या खिंडीमध्ये पाणी पडत आहे आणि आता खाली उतरणे शक्य नाही, कारण खाली उतरण्यासाठी इथे कुठेही जागा नाही. तुम्ही बघू शकता ही पावनखिंड अशीच पुढेपर्यंत जाते आणि पुढे जाऊन विशाळगडाच्या पायथ्यापर्यंत जाते आणि तिथे संपते. बघा या ठिकाणी असणारा हा निसर्ग, ही भयानक खिंड आणि हे मोठमोठे दगड आणि या दगडामधून वाहणारे हे पाणी. मित्रांनो, या घोडखिंडीमध्ये, या पावनखिंडमध्ये उतरल्यानंतर आपल्याला विचार करावासा वाटतो. आपल्या मनामध्ये अनेक विचार येतात, कारण तिथली परिस्थिती बघून अंगावर काटा येतो. भयानक परिस्थिती आहे. दोन्ही साईडला मोठमोठ्या दरडी आणि या दरडीमधून जाणारी ही खिंड आणि या खिंडीमध्ये असणारा हा भयानक प्रसंग, हे मोठमोठे दगड, सर्व काही ॲडव्हेंचर आहे. मग इथं आल्यानंतर तुम्ही देखील विचार कराल, सोळाशे साठ रोजी या घोडखिंडीमध्ये जी लढाई झाली त्यावेळी ते दिवस कसे असतील.
जुलै महिना होता, जोरदार पाऊस आणि या खिंडीमधून जोरदार पाणी देखील वाहत असणार. मग आपल्या मावळ्यांनी, बाजीप्रभू देशपांडे यांनी या अशा बिकट परिस्थितीमध्ये या ठिकाणी लढाई कशी लढली असेल? त्यांनी त्या स्वराज्यासाठी खूप काही आपलं बलिदान दिलं, त्यामुळे आपण या ठिकाणी सुरक्षित आहे. बघू शकता तुम्ही इथली परिस्थिती बघा. इथं खाली आल्यानंतर असं वाटत आहे जणू काय आपण एकदम खोल खिंडीमध्ये अडकून बसलो आहे, कारण इथली परिस्थिती एकदम अंगावर काटा आणण्यासारखी आहे. त्यामुळे अशा पावनभूमीमध्ये कधीतरी या. तुम्ही जेव्हा या ठिकाणी याल तेव्हा तुम्हाला समजेल की इतिहासामध्ये काय घडलं. फक्त मोबाईलवर वा-, वाचणं, पुस्तकावर वाचणं हे अपुरं आहे. प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा तुम्हाला इतिहासाचा अनुभव येईल आणि त्यावेळी काय घडलं असेल याचा विचार देखील तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर येईल आणि प्रत्यक्षात तुम्हाला अनुभवायला देखील मिळेल की ही पावनखिंड कशी आहे आणि कशी बनलेली आहे. त्यामुळे मित्रांनो वेळात वेळ काढून अशा ऐतिहासिक ठिकाणी या, म्हणजे तुम्हाला या स्वराज्यामध्ये काय काय घडलं हे बघायला मिळेल. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये असलेली पावनखिंड दाखवत आहे आणि दाखवली देखील आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही पावनखिंड तुम्हाला कशी वाटली आणि इथे असलेली ही वाट, हे मोठमोठे दगड, दोन्ही साईडला असलेल्या दरडी, हे सर्व काय तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नमः पार्वती पते, हर हर महादेव.